नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या नवोदय विषयाचे संख्या आणि संख्याज्ञान पद्धतीचे महत्त्वाचे मुद्दे घेऊन येत आहोत. त्यामधील आपण सर्वात प्रथम स्थानिक किंमत बघणार आहोत. स्थानिक किमतीमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी इथपर्यंत माहिती असणं आवश्यक आहे. आणि स्थानिक किंमत काढताना सर्वात प्रथम आपल्याला ज्या अंकाच्या खाली आपली अंडरलाईन दिला आहे तो अंक लिहून घ्यायचा आणि त्यानंतर ज्या दोन ज्या बी संख्या असेल त्या संख्येच्या पुढे दोन झिरो देऊन टाकायचे. तद्वत त्यानंतर आपल्याला दर्शनी किंमत बघायची आहे. दर्शनी किंमतमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की आपल्याला जी संख्येच्या अंडर खाली लाईन संख्येखाली अंडरलाईन दिला आहे तीच संख्या आपल्याला जशाला तशी द्यायची आहे, त्याला आपण दर्शनी किंमत म्हणतो. आणि त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला आता व्याख्याकडे वळत आहे. पहिली व्याख्या आपली आहे समसंख्या. याच्या आधी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सम आणि विषम संख्येची व्याख्या टाकलेली आहे, पण आता आपल्या सर्व पहिल्या चॅप्टरमधले महत्त्वाचे मुद्दे घेऊन यायचे आहे, त्यामुळे आपण सर्व ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. समसंख्येची व्याख्या, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा व आठ यापैकी कोणताही अंक आल्यास त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. समसंख्येच्या एकक स्थानी आपल्याला कोणकोणते अंक बघायचे आहे? झिरो, दोन, चार, सहा व आठ हे अंक आल्यास आपल्याला सर्वात प्रथम दिलेल्या संख्येचं एकक स्थान बघायचं आहे आणि एकक स्थान आपल्याला ज्याला माहीत आहे त्या एकक स्थानी कधी आपल्याला दिलेल्या व्याख्येनुसार झिरो, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक दिसल्यास ती संख्या आपली समसंख्या आहे असं आपण निश्चित धरूया. आणि आपल्या पहिल्याच उदाहरणामध्ये बघा, आपल्या एकक स्थानी दोन आहे, तर आपण शंभर टक्के ही संख्या आपण समसंख्या असं निश्चित करूया. दुसऱ्या संख्येमध्ये आपण सत एक हजार सातशे चोपन्नमध्ये चार ही संख्या एकक स्थानी आहे आणि चार ही संख्या आपल्या व्याख्येमध्ये आहे आणि ही बी सुद्धा आपली समसंख्या आहे. असे बरेचसे उदाहरणं आपल्याला दिलेले आहे. सर्वांनी या व्हिडिओचा मार्फत समसंख्या ही व्याख्या आपण समजून घेतलेली आहे. पुढील आपण विषम संख्या बघूया. विषम संख्या, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी कोणताही एक अंक आल्यास त्या संख्येला विषम संख्या असे म्हणतात. आता विषम संख्येच्या एकक स्थानी आपल्याला व्याख्येनुसार त्याच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी कोणताही अंक आल्यास ती विषम संख्या असे समजावे. आता उदाहरणार्थ आपण एक हजार पाचशे तेवीसच्या एकक स्थानी तीन आहे, तर तीन ही व्याख्येनुसार ही विषम संख्या झालेली आहे. त्यानंतर दोनशे एकवीसमध्ये एक ही ही एक आपल्या डेफिनेशननुसार एक ही विषम संख्या आहे. सातशे पंचावन्नमध्ये एकक स्थानी पाच आहे, सत्तावीसमध्ये सात आहे, तर सात सुद्धा आपल्या व्याख्येमध्ये आहे. आणि दोनशे एकोणनव्वदमध्ये नऊ ही विषम संख्या आहे आणि नऊ ही एकक स्थानी आल्यामुळे आपली ही संख्या विषम संख्या झालेली आहे. विषम संख्येच्या एकक स्थानी आपल्याला यापैकी एक, तीन, पाच, सात, नऊ पैकी कोणताही एक अंक आल्यास ती संख्या विषम संख्या अशी समजावी. त्यानंतर आपण आता मूळ संख्या बघणार आहे आणि नवोदयमधील सर्वात महत्त्वाचा विभाग म्हणजे मूळ संख्या. या मूळ संख्या आपल्याला कशा ओळखायच्या आहे त्या आपण आता व्याख्येनुसार बघूया. पहा आता ज्या संख्ये ज्या संख्येला फक्त एक आणि त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. आता एक आणि त्याच संख्येने म्हणजे काय, उदाहरणार्थ आपण कधी घेतलं दोन, दोन ही मूळ संख्या आहे कारण तिला दोन ला फक्त एक व दोननेच पूर्ण भाग जातो. आता उदाहरण आपण सांगितलं होतं एक आणि ती संख्या म्हणजे कोणती दोन, या दोनच संख्येला ज्या संख्येला भाग जातो त्या संख्या आपण मूळ संख्या समजायच्या आहे. तसेच उदाहरणार्थ आपण बघितलं तीन, तीन ही मूळ संख्या आहे कारण तीनला एक आणि स्वतःलाच भाग जातो. पाच कधी घेतले आपण तर एक आणि पाचलाच भाग जातो, पाच ही कोणत्या दुसऱ्या पाड्यात येत नाही आणि त्यामुळे ही मूळ संख्या आहे. आणि चार ही संख्या मूळ नाही आहे कारण चार ही एकच्या दोनच्या व चारने भाग जातो. कारण आता बघा एकच्या पाड्यात आली, दोनच्या सुद्धा आली आणि चारच्या सुद्धा पाड्यात येते. मूळ संख्या ही फक्त एक आणि स्वतःच्याच पाड्यात येते. तसेच उदाहरणार्थ आपण कधी सहा बघितले, एकच्या दोनच्या तीनच्या आणि सहाच्या याच्यात जाते. मूळ संख्या ओळखण्यासाठी फक्त स्वतः आणि एकनच भाग गेला पाहिजे, त्यामुळे सहा ही सुद्धा मूळ संख्या नाही आहे. आठला बी बघा एक, दोन, चार आणि आठ या संख्येने भाग जातो, त्यामुळे आठ ही आपली मूळ संख्या नाही. मूळ संख्येला फक्त एक आणि त्या संख्येने भाग गेला पाहिजे, ती आपली मूळ संख्या आहे. आता बघा एक ते शंभर मधील मूळ संख्या. आता एक ते शंभर मधील मूळ संख्या बघायचं झालं तर आपण सर्वात पहिले एक ते दहा मधील मूळ संख्या बघू. एक ते दहा मध्ये बघा दोन, तीन, पाच, सात. अकरा ते वीस मध्ये बघा अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. आणि एकवीस ते तीस मध्ये तेवीस, एकोणतीस येतात. आणि एकतीस ते चाळीस मध्ये एकतीस, सदोतीस येते. एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस. आणि एकावन्न ते साठ मध्ये बघा त्रेपन्न, एकोणसाठ. आणि एकसष्ट ते सत्तर मध्ये एकसष्ट, सदुसष्ट. एकाहत्तर ते ऐंशी मध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी. आणि एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद. आणि एक्क्याण्णव ते शंभर मध्ये फक्त सत्त्याण्णव ही एक मूळ संख्या आहे. आणि एक ते शंभर पर्यंत मध्ये एकूण पंचवीस मूळ संख्या आहे. आता तुम्ही कधी या मूळ संख्या कधी मोजल्या तर या टोटल मूळ संख्या पंचवीस भरल्या पाहिजे. आणि यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की दोन ही एकमेव सम मूळ संख्या आहे. फक्त ही दोनच एक अशी संख्या आहे की ती सम आहे आणि ती मूळ आहे. आता बाकीच्या सर्व संख्या कधी बघितल्या तर त्या विषम संख्या आहे.
आता आपण मूळ संख्या बघितलेल्या आहे. आता आपण त्यातला एक प्रकार जोडमूळ संख्या. आता जोडमूळ संख्येची व्याख्या आपण बघणार आहोत की ज्या दोन मूळ संख्येतील फरक दोन असतो त्या संख्येच्या जोडीला जोडमूळ संख्या म्हणतात. आता जोडमूळ संख्या म्हणजे काय की ज्या दोन्ही मूळ संख्या पाहिजे आणि त्याच्यामधला फरक कितीचा बघ असला पाहिजे, दोनचा. त्यासाठी आपण एक उदाहरण घेतलेलं आहे तीन आणि पाच. बघा आता तीन आणि पाच बघितलं की या पाच मधून तीन कधी आपण वजा केले तर आपलं उत्तर किती मिळतंय बघा दोन. त्यामुळे तीन व पाच ही दोन्ही मूळ संख्या आहे व त्यातील फरक पाच वजा तीन केले तर आपलं उत्तर दोन येत आहे. आणि आपली व्याख्या काय सांगते की जोडमूळ संख्येमध्ये दोनचा फरक असला पाहिजे. तर प्रत्येक जी बी तुम्ही जोडमूळ संख्येची जोडी घेतली की त्यामध्ये तुम्हाला दोनचा फरक दिसेल. तीन आणि पाच ही जोडमूळ संख्या आहे. आता बघा आपण एक ते शंभर पर्यंतच्या जोडमूळ संख्या बघू. बघा आता पहिली जोडमूळ संख्या आहे तीन आणि पाच. आता तीन आणि पाच मध्ये बघा पाच मधून तीन गेले, खाली किती उरतात दोन. ही सुद्धा आपली जोडमूळ संख्या आहे. आणि दोन पाच आणि सात ही एक जोडमूळ संख्या आहे. अकरा तेरा, तेरातून कधी अकरा काढले बघा विद्यार्थ्यांनो की आपल्याला वजाबाकी केली तर दोनचाच फरक दिसणार आहे. त्यानंतर सतरा आणि एकोणावीसची जोड जोडी बघितली की एकोणावीस मधून मी सतरा काढले तर तुम्हाला येणारी वजाबाकी दोन मिळणार आहे. एकतीस एकोणतीसची तुम्ही वजाबाकी करून बघा. त्यानंतर तुम्ही बघा एक्केचाळीस आणि त्रेचाळीस यामध्ये बी तुम्ही बघा त्रेचाळीस मधून कधी तुम्ही एक्केचाळीस कधी वजा केले तर तुम्हाला फरक हा दोनचा दिसेल. तसंच एकसष्ट आणि एकोणसाठ आणि शेवटी त्र्याहत्तर आणि एकाहत्तर आणि त्र्याहत्तर एवढ्या आपल्या ह्या एक ते शंभरमध्ये जोडमूळ संख्या आहे. अशा एकूण आठ जोडमूळ संख्या आहे एक ते शंभर पर्यंत. आता त्यानंतर बघणार आहोत आपण सहमूळ संख्या. हे एक आपल्या पहिल्या चॅप्टरमधला महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये भाग आहे. हा काळजीपूर्वक तुम्ही वाचा, बघा आणि त्याकडे लक्ष द्या. हे आपल्याला पेपरमध्ये एक मार्कासाठी शंभर टक्के विचारला जाणारा प्रश्न आहे. बघा दोन संख्येच्या सामायिक विभाजक, दोन संख्येचा सामायिक विभाजक फक्त एक असेल तर त्या संख्येला सहमूळ संख्या किंवा सापेक्ष मूळ संख्या म्हणतात. सापेक्ष मूळ संख्या आल्यानंतर विद्यार्थी गोंधळून जातात, तर त्यामुळे विद्यार्थ्यांना गोंधळायचं नाही. सापेक्ष असा शब्द आल्यानंतरही आपण सहमूळ संख्या एक गोष्ट निश्चित ध्यानात ठेवा. हा शब्द तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण आपल्याला बोर्ड ही कधी काही शब्द बदलून देतात, पण त्या शब्दाला समानार्थी शब्द म्हणून सहमूळ संख्येला सापेक्ष मूळ संख्या असे म्हणतात. आता बघा, उदाहरणार्थ आपण कधी आता आपल्याला सहमूळ संख्या कधी ओळखायची असेल तर तेरा आणि पंधराचे आपण अवयव पाडू. काय पाडू? अवयव. आपल्याला अवयवमध्ये काय सांगेल ते ना, त्यांचा सामायिक विभाजक एक असणं गरजेचे आहे. आता बघा, आता तेराचे आपण विभाजक पाडले तर तेराचे विभाजक पाडायला गेले तर आपण एक आणि तेरा याच्या व्यतिरिक्त विभाजक पडत नाही. आणि पंधराचे विभाजक पाडायला गेलो आपण तर पंधरा कोणकोणत्या पाड्यात येतात? एकचे येतात, तीनचे येतात, पाचचे आणि पंधराचे. आता याचा सामायिक विभाजक फक्त आपल्याला काय दिसणार आहे रे? एक दिसणार आहे. तेरा डबल दिसत आहेत का? नाही. इकडं पाच दिसत आहेत का? इकडं पंधरा दिसत आहेत का? नाही. इथं फक्त सामायिक विभाजक फक्त एक आहे. आणि एक तेरा आणि पंधराचे कधी आपण जोडी बघितली तर ही काय रे? सहमूळ संख्येची जोडी आहे. अशा प्रकारे आपण सहमूळ संख्या इथं व्यवस्थितरित्या बघितलेली आहे.